या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
रक्त सांडावे लागले तरी बेहत्तर, पण शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही, खासदार राजू शेट्टी यांनी दिला खणखणीत इशारा. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. सांगलीवाडी येथील फल्ले मंगल कार्यालयात शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचा मेळावा घेण्यात आला होता. यावेळी माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, कॉम्रेड उदय नारकर, महेश खराडे, उमेश देशमुख, सतीश साखरकर उपस्थित होते. यावेळी राजू शेट्टी म्हणाले, सध्या राज्यात प्रचंड महामार्ग आहेत. या महामार्गाची कनेक्टिव्हिटी देऊन देखील सर्व देवदेवतांचे दर्शन घेणे शक्य आहे. कोणाचीही मागणी नसताना हा महामार्ग करण्याची गरजच काय, असा सवाल केला. त्याचबरोबर माजी आमदार दिनकर तात्या पाटील म्हणाले, पूरबाधित गावांचे मोठे नुकसान होणार आहे, त्यामुळे या महामार्गाला आमचा विरोध आहे. तसेच माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील म्हणाले, या रस्त्याला आमचा विरोध आहे, तो होऊ देणार नाही. त्याचबरोबर महेश खराडे देखील म्हणाले, राज्यात कुणाचीही मागणी नसताना केवळ ठेकेदारांना जगवण्यासाठी महामार्गाचा घाट घातला जात आहे. महामार्गाला विरोध करण्यासाठी टोकाचा संघर्ष करू. येत्या 26 मार्च रोजी जिल्ह्यातील हरकती प्रांताधिकारी कार्यालयात सादर करण्यात येतील. त्याचबरोबर राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना घेऊन मंत्रालयावर धडक मारण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी सर्व पत्रकार बांधवांसमोर बोलताना खासदार राजू शेट्टी म्हणाले,
आणि पुढची भूमिका कशी ठेवलेली आहे?
शक्तिपीठला पूर्ण ताकदीने विरोध करायचा निर्णय आजच्या या मेळाव्यामध्ये झालेला आहे आणि कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हा रस्ता आणि या रस्त्यासाठी लागणारी जमीन अधिग्रहित होऊन देणार नाही. एकतर या मुळात या महामार्गाची सध्या तरी गरज नाही आहे, कारण सध्या जो नागपूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग आहे तो या रस्त्याला समांतर असाच आहे आणि त्या रस्त्यावरचं वाहतूक अतिशय तुरळक आहे. त्याच्यावरचं टोल वसुली जर बघितली तर आता सध्या टोल वसुलीसुद्धा तोट्यात चाललेली आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.